सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार.
नमस्कार, भारत न्यूज एक्सप्रेसमध्ये आमच्या सर्व प्रेक्षकांचे मी दयानंद अल्लोळे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. सध्या सोलापुरात सर्वीकडे गुलाबी थंडी सुटलेली आपल्याला पाहायला मिळत आहे, पण थंडी जितकी तीव्र आहे त्यापेक्षाही भयानक सोलापुरातलं राजकारण वातावरण तापलेलं आहे. त्याच अनुषंगाने आज आपण प्रभाग येथील अधिकृत उमेदवार, प्रभाग सतरा येथील अधिकृत उमेदवार, ज्यांनी देव, देश आणि धर्म यासाठी आपले जीवन वाहून घेतलेले आहेत, असे निष्ठावंत कार्यकर्ते अंबादास गोरंटला यांच्याशी जाणून घेऊयात त्यांच्या राजकीय प्रतिक्रिया काय आहेत. सर्वप्रथम सर नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम सर. सर, आपली ख्याती हिंदू देव, देश आणि धर्म याच्यासाठी आपण स्वतःला वाहून घेतात आणि गोरक्षक म्हणून आपल्याला सुप्रसिद्ध सोलापुरातलं नाव आपलं आहे. पण ज्या बीजेपीने स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून समजून घेतो आणि हिंदुत्वाच्या मतावर बीजेपीचं राजकारण चालतं, तसलं बीजेपी आपल्यासारख्या कट्टर हिंदुत्वाला तिकीट नाकारलं, याचं नेमकं कारण काय सांगाल?
आता ह्याचं नेमकं कारण मला आजपर्यंत कळलेलं नाही, कारण आम्ही अनेक वर्ष म्हणल्यासारखं देवदेव धर्म कार्य करतच होतो आणि भारतीय जनता पार्टी जर आज एवढी मोठी पार्टी झाली याचा अर्थ देव देश धर्म करणाऱ्याच कार्यकर्त्यांच्या जीवावर ही पार्टी मोठी झालेली आहे. आणि मला वाटतं की भारतीय जनता पार्टीपेक्षा भारतीय जनता पार्टीमध्ये जे लोक घुसलेत ते ओरिजिनल भारतीय जनता पार्टीचे लोक नाहीत आणि त्यासाठीच आमच्यासारखे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना तिकीट नाकारल्याचं मला दिसत आहे.
पण ज्या कार्यकर्त्यांनी हाडाचं पाणी करून पक्षाला मोठं केलं त्यांना डावलून आयतं उमेदवाराला पक्ष तिकीट देत आहे, याच्या मागचं राजकारण काय असेल?
हो, हेच म्हणतोय ना, हे मुळात भारतीय जनता पार्टीचे विचाराचे लोक नाहीयेत. जे लोक बाहेर आलेत ना त्यांचे विचार तसंच असणार आहेत. त्यासाठी मलाच नाही तर अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांचे तिकीट कापलं गेलं, काही हरकत नाही. आम्ही जे कार्यकर्ते आहोत का आम्ही आंदोलनात्मक मोठं म्हणजे आंदोलनातून मोठे झालेले कार्यकर्ते, संघर्ष आमच्या आयुष्यात कधी चुकलेला नाहीये. सत्ता नसताना पासून आम्ही देवदेव धर्माचं काम करतोय, तर आता सत्ता आहे म्हणून आम्ही काय भिणारे कार्यकर्ते नाही. मी राहतो या शास्त्रीनगर भागामध्ये, या शास्त्रीनगर भागामध्ये काही अडचण आहेत ते आम्हाला माहित आहेत. आज या शास्त्रीनगर भागामध्ये हिंदूंची अल्पसंख्याक होताना दिसत आहे, हिंदूंचे घर कमी होताना दिसत आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करून आज माझ्यासारखा एक लहान कार्यकर्ता राजकारणामध्ये उतरण्याचा प्रयत्न करतो. हे माझं राजकीय इच्छाशक्ती नसून हे माझं धर्म कर्तव्य आहे. जे माझ्या शास्त्रीनगरवर अन्याय होतोय, शास्त्रीनगर वस्तीतल्या माझ्या हिंदू लोकांवर अन्याय होतोय, त्या अन्याय रोखण्यासाठी मी आज शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून मी आज प्रभाग क्रमांक सतरा मध्ये उभारलेला आहे आणि या प्रभाग क्रमांक सतरातल्या सर्व हिंदू मतदारांना आणि भगिनींना मी विनंती करतो की आपल्या समोर आपला बंधू उभारलेला आहे, जो देव देश धर्मासाठी प्राण त्याग करण्याची तयारी ठेवलेला कार्यकर्ता तुमच्या समोर आहे. आणि या प्रभागात जे काही अडचणी आहेत, म्हणजे ह्याच्या आधी आम्ही किती लोकांना मतदान करून त्यांना मदत केले, त्या लोकांची आजपर्यंत इकडे येऊन कुठल्या प्रकारच्या विकासाच्या दृष्टीने त्यांनी काम केलेलं नाहीये, सुरक्षेच्या दृष्टीने त्यांनी काम केलेले नाहीये. जे अडचणी आधी होते ते अडचणी आज देखील आहे. तुम्ही मी बोलतोय असा सोडून तुम्ही प्रत्यक्ष जनतेत जावा आणि जनतेना प्रश्न विचारा की आधी निवडून आलेल्या लोकांनी काय केले, त्या लोकांना ओळखत देखील नाही या प्रभागातले लोक. तर या ठिकाणी आम्हाला राजकारणात आणण्यासाठी प्रयत्न जर कोण करत असतील तर हेच लोक आहेत ज्यांना आम्ही संधी दिलेली आहे. त्या लोकांनी काम केल्या नसल्यामुळे आज आम्हाला राजकारणात उतरावं लागतं.
आपल्याला बीजेपीने तिकीट नाकारल्यावर ऐनवेळी शिंदे गटाचे शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाने आपल्याला उमेदवारी दिली. त्यांनी अचूक एक हिरा नेमून काढले, हिरा शोधून काढले असं म्हणलं तर खोटं ठरणार नाही. पण सर आता आपण म्हणतात की जे जे या अगोदरचे या वार्डाचे नगरसेवक होते त्यांनी काम न केल्यामुळेच आपण राजकारणात उतरले आहात. तर एकीकडे आता एवढा वर्ष आपण बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून काम करताना आता पक्ष बदलून दुसऱ्या पक्षाकडे उभारले असताना मतार्थ मतांचं काही परिवर्तन होईल का?
साहेब मी सांगतो, <clears throat> आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ते विचाराशी बांधिलकी आहे, पक्षाची बांधिलकी नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर इथं जे काही भाजपाचं अं, बीज रोवलंय ना ते आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी रोवलेलं आहे. प्रत्येक घरात भारतीय जनता पार्टी पोहोचवण्याचं काम आम्हीच केलेलं आहे. थोडं आम्हाला कष्ट होते की या सगळ्या गोष्टी पुसण्यासाठी, पण विजय मात्र आमचाच निश्चित आहे. कारण आम्ही घराघरापर्यंत जाऊन जे काम केलो ते काम दुसरं कुणी करू शकत नाही. आणि लोकांच्या अडचणीत जाणाऱ्या लोकांनाच मतदान करणार आहेत लोक. कधी एकदा मतदान घेतलो आणि पाच सात वर्ष इकडे फिरकलंच नाही तसल्या लोकांना अजिबात मतदान करणार नाही.
म्हणजे मतदाता पक्षाकडे नव्हे तर अंबादास गोरंटलाकडे पाहून मतदान करतील असं आपल्याला वाटतंय का?
शंभर टक्के मला आत्मविश्वास आहे. त्या लोकांना आम्ही संधी दिली होती, कुठल्याही प्रकारचा अपेक्षा न करता आम्ही काम केलो, पण आज त्या लोकांनी या प्रभागाचं कुठल्याच प्रकारचं विकास केला नसल्यामुळे आणि या सगळ्या गोष्टी नागरिकांना माहित आहे, कारण रोज उठून आम्ही एकमेकांना भेटत असतो, सुखदुःखात आम्ही जात असतो. त्यासाठी मला या प्रकारचं कुठल्याही चिंता नाहीये. शंभर टक्के लोकांनी यावेळेस शिवसेनेला मतदान करून माझं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि माझा मित्र जे आहे समर्थ मोठे, त्यांचं सफरचंद आहे आणि माझ्यासोबत असलेले लक्ष्मीताई वाडेकर माडेकर त्यांचं देखील धनुष्यबाण चिन्ह आहे. आणि हे आम्ही तिघे जे उमेदवार आहे, आम्ही कुठल्या तर मोठ्या घराण्यातून आलेलो नाहीये किंवा कुठल्या तरी आमदाराच्या किंवा खासदाराचं माणसं नाही आहेत. आम्ही सर्वसाधारण माणसं आहोत. सर्वसाधारण लोकांच्या अडी अडचणीला आम्ही जातो आणि शंभर टक्के आम्हाला आत्मविश्वास आहे की लोक आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद देऊन भरघोस मताने विजय करतील असं मला वाटतंय.
सर, एकनाथ शिंदेचा जो गट आहे सोलापूरमधला शिवसेनेचा, ज्या ज्या पक्षांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना डावलले तसल्या लोकांना एकनाथ शिंदे यांनी संधी देऊन उमेदवारी दिलेली आहे. तर एकनाथ शिंदे कुठे तर सोलापुरात प्रस्थापित होताना आपल्याला पा-, पाहावंसं वाटतंय का?
साहेब, एकनाथभाईंची ओळखच असं आहे, जे अनाथांचे नाथ लोकनाथ एकनाथभाई शिंदे यांनी आजपर्यंत बघितलं तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जर कोण ठाम असेल आणि कर्तृत्वाने जर कोण सिद्ध करत असतील तर एकनाथभाई शिंदे आहेत. कारण ज्या गोमातेसाठी आम्ही वर्षानुवर्षे काम करतो त्या गोमातेला राष्ट्रमाताचं गौरव जर कोणी दिले असतील तर एकनाथभाई शिंदे साहेब आहेत. आणि दुसरी गोष्ट, जे गडांवरचं जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण हटवण्याचं धाडसी जर कोण केले असतील तर एकनाथभाई शिंदे आहेत. आणि या आमच्या प्रभागात बघितलं तर गोरगरीब जनता आहे. अनेक लोकांच्या घरी गवंडी मिस्त्री काम करणारे लोक, कारखान्यात काम करणारे लोक आहेत. त्यांचं उदरनिर्वाणाचं किंवा त्यांचं आरोग्याचा जर प्रश्नाचा जर विचार कोणी केला असेल, खालपर्यंत जाऊन कोण विचार करत असतील तर ते एकनाथभाई शिंदे आहेत. त्यांच्या दूरदृष्टीमुळेच आज लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अनेक माता भगिनींना दरमहा दरमहा पंधराशे रुपये मिळते. हे काही सोपी गोष्ट आणि छोटी गोष्ट नाहीये. एक वेळ असं होती की आमच्याकडे जर एखादा पाचशे रुपयांना हजार रुपये आमच्या माता भगिनींना जर विचारायचं असेल तर दहा दहा टक्के पाच पाच टक्केच्या वाजण्या आमचे लोक आणत होते. आणि जे त्यांचे घरचे लोक काही व्यसनाधीन झालेले आहेत त्यांच्यासाठी देखील मोठा हॉस्पिटलचा ज्यावेळेस खर्च येईल त्यावेळेस एकनाथभाई शिंदेसारख्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या मदतीला जाऊन त्यांना शंभर टक्के मदत करण्याचं किंवा न्याय देण्याचं आम्ही काम केलेलं आहे. आणि ह्यासाठीच म्हणतोय ना की अनाथांचे नाथ लोकनाथ एकनाथभाई शिंदे त्यांनी कार्यकर्त्यापासून आज एका पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांनी काम करतात. आज देखील त्यांनी अठरा अठरा तास काम करतात आणि हे काम करत असताना कुठल्या प्रकारचा प्रोटोकॉल त्यांनी बघत नाहीत. कुठं रस्त्यावर जाताना जर कुठला ऍक्सिडेंट झाला तर त्यांनी स्वतः उतरून त्या व्यक्तींना भेटतात आणि बोलतात. त्यासाठी त्यांचा आदर्श आमच्या डोळ्यासमोर ठेवून जे बाळासाहेबांचे विचार आहेत, जे आनंद दिघे साहेबांचे विचार आहेत, त्या विचारावर चालणारे एक सच्चा कार्यकर्ता जसे एकनाथभाई शिंदे आहेत त्यांच्याच विचारावर चालणारे आम्ही एक कार्यकर्ते आहोत. आणि आम्ही ऐंशी टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण जे बाळासाहेबांनी ब्रीदवाक्य दिलेलं आहे त्यावर आम्ही आमचं आयुष्य पुढे चालवणार आहोत.
महानगरपालिकेत एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेचे किती आमदार म-, आपण द्याल?
हे बघा, शंभर टक्के मी एक सांगतो, की किती सीट निघतील हे सोडलं तर शंभर टक्के सत्ता महापालिकेत हे शिंदे गटाचा शिवसेनेचाच असणार.
परवा ज्योतिताईंनी सुद्धा तेच म्हणलं होतं की सत्ता ही शिव-, शिवसेना शिंदे गटाचीच होणार आहे. आपण सुद्धा त्यासाठी एकदम निश्चिंत आहात का?
शंभर टक्के निश्चिंत आहे, कारण आज ज्या ज्या कॅन्डिडेटला त्यांनी उमेदवारी दिलेल्या आहेत ना, ते तळागाळातले कार्यकर्ते आहेत, जे काम करणारे कार्यकर्ते त्यांनाच उमेदवारी मिळालेली आहे आणि जे काम करतात त्याच लोकांना लोक मतदान करून निवडून देतील.
पण भाजपचा नारा आहे अबकी बार सत्तर पार, एका हाताने सत्ता आमच्यात येईल असं भाजप एका विश्वासावर चालत आहे, त्याला आपण कुठपर्यंत रोखू शकाल?
हे बघा, माणसाला आत्मविश्वास असला पाहिजे हे शंभर टक्के बरोबर आहे, पण अति आत्मविश्वास हे धोक्याचा संकेत आहे. आणि जे तुम्ही आज लोक घेतलेले आहेत का, ते लोक किती पार्टी बदलून आले, किती विचार बदलून आले तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. काही लोक रात्री पार्टीत आले आणि दिवसा पुन्हा दुसऱ्या पार्टीत गेले, पुन्हा रात्री त्या पार्टीत आले. तसल्या लोकांना ह्या ठिकाणी संधी दिलेली आहे. जनता हे सगळं बघत असते, जनता ह्याला शंभर टक्के उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघताय ना साहेब, जे लोक आजपर्यंत त्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केले, जे लोक आजपर्यंत त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर अन्याय केले, तसल्या लोकांना तुम्ही रेड कार्पेट घालून त्यांना तिकीट दिलेले आहे आणि त्यासाठी जनता तुम्हाला उत्तर देईल की साहेब. आणि जे निष्ठावंत कार्यकर्ते वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीसाठी काम केले त्याच कार्यकर्त्यांना तुम्ही गळा कापलाय, त्यासाठी जनता हे सगळं बघत असते. तुम्हाला योग्य वेळी, योग्य ठिकाणी, योग्य भाषेत उत्तर जनता तुम्हाला देणार.
धन्यवाद साहेब, वेळात वेळ काढून आमच्या चॅनलला आपण मुलाखत दिली आणि देवदेश धर्म आणि विशेष गोमाता संरक्षण म्हणून आपली जी ओळख आहे त्या ते फळाला जावो, सिद्धीस लाभो आणि कार्यकर्त्याकडून आपल्याला पुन्हा विजयाचा गुलाल उधळायला पाहावं अशी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो आणि धन्यवाद.
धन्यवाद साहेब, तुम्ही आमच्यासारख्या एक लहान कार्यकर्त्यांची मुलाखत घेण्यासाठी आपल्या वेळात वेळ काढून आल्याबद्दल मी आज आपल्या बी एन एक्स न्यूजचा मी आणि संपूर्ण टीमचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्यासारख्या लोकांमुळेच खरं तर जनतेचा आवाज हे सरकारपर्यंत पोहोचत असते, त्यासाठी चौथा स्तंभ म्हणून आपल्याकडे बघितलं जातं आणि न्यायाचं आणि खरी भूमिका मांडण्यासाठी तुम्ही एक महत्वाचा प्रयत्न करत आहात. माझी विनंती आहे की प्रभाग क्रमांक सतरा मध्ये जे अडचणी आहेत, जे आज लष्कर असेल, लोधी गल्ली असेल, शास्त्रीनगर असेल, या भागांमध्ये तुम्ही प्रत्यक्ष जावं आणि लोकांची समस्या जे आहे म्हणजे बघितलं पाहिजे आणि ते समस्या लोकांसमोर आणण्यासाठी तुम्ही देखील प्रयत्न केले पाहिजे. हे बघा, सुधारणा हे जर करायचं असेल तर ते स्वतःपासून केलं पाहिजे, हे शंभर टक्के आपल्यापासून केलं पाहिजे.
सुरुवात आपल्यापासूनच करायला लागणार.
त्यासाठी माझं म्हणणं असं आहे की आपल्यामुळं जे काही आज मी बघतोय की आमच्या शास्त्रीनगरची अवस्था जरा बरी आहे, त्यापेक्षाही भयानक अवस्था तिकडे बघितलं तर लोधी गल्लीमध्ये असेल, बेडर पुलावर असेल किंवा लष्करमध्ये आहे. आज पण उघड्या ड्रेनेज आहेत, स्वच्छालयाची कुठल्या प्रकारची सुविधा तिथे नाहीये.
आणि सोलापूर स्वतःला स्मार्ट सिटी समजून
अनेक हो, स्मार्ट सिटी आपलं तिथं ते रंगभवन चौकापर्यंतच आहे. रंगभवन चौकाच्या अलीकडे आलं तर कुठं स्मार्ट सिटी तुम्हाला दिसत नाही. आमच्या भागात दाट वस्ती आहे, त्या तिथल्या लोकांची खूप अवस्था आहे, दयनीय अवस्था आहे. त्यासाठी आमचं त्यासारख्या एका कार्यकर्त्यांचा प्रयत्न सुरू आहे. मतदारांना मी पुन्हा आवाहन करतो की तुम्ही सत्तेची आणि जे प्रामाणिक काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांना तुम्ही संधी द्यावा असं मी विनंती करतो. भूल तापांना तुम्ही कुठल्याही प्रकारचं बळी पडू नका. कुणी कुठल्या प्रकारचं आमिष दिले तरी तुम्ही बळी पडू नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जे तुमच्यासाठी काम करल किंवा तुम्हाला तुमच्या हाकला तुम्ही पटकन उत्तर देणाऱ्या माणसांना तुम्ही मतदान करावं असं मी विनंती करतो. जय श्रीराम.